नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे वाडा तालुक्यातील Sapronde Mangatne या ग्रुप ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असलेले हे आई गावदेवी माता मंदिर, साप्रोंड्याचे गाव ग्रामदेवता या ठिकाणी आहे. अ, गावदेवीचं हे सुंदर असं मंदिर आहे, खूप छान आहे, जुनं मंदिर आहे. या मंदिराचं आज दर्शन घेतलं आहे. आज वार शनिवार आहे. अ, आज तारीख आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस. या रोजी आम्ही या ठिकाणी या मंदिराला भेट दिली आहे. खूप सुंदर हे लाकडी अ, जुनं मंदिर आहे आणि खूप सुंदर या ठिकाणी अ, त्याचं रंगरंगोटी करून देखभाल केलेली आहे आणि परिसरही हा सुंदर आहे. सध्या पाऊस पडला आहे. अ, पालघर जिल्ह्यामध्ये सर्वत्र अवकाळी पाऊस पडला आहे. गेल्या काही दिवसांपासून पाऊस पडत आहे. आपण पाहू शकता हिरवगार झालं आहे. खूप सुंदर असं वातावरण आपण पाहू शकता. मागे हे जे मंदिर आहे गावदेवी मंदिर साप्रोंड्याचं, साधारणतः या मंदिराच्या बाजूला खूप सुंदर असं झाड देखील आहे आणि बोरिंगसुद्धा आहे. चांगलं पाणी येत आहे. पाण्याचा आम्ही टेस्ट केला आहे, खूप सुंदर पाणी आहे, छान गोडावा.